अवकाळी पावसाने झोडपले, वीज पडून बालिकेचा अंत. जोरदार वादळ, सुसाट वाऱ्यासह शनिवारी झालेल्या अवकाळी पावसाने सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील अक्कलकोट, दक्षिण सोलापूर तालुक्यासह परिसरात धुमाकूळ घातला. त्यात शेतकऱ्यांचे फळझाडाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. अवकाळी पावसात वीज कोसळल्याने आठ वर्षीय मुलगी कुमारी लावण्या हनुमंता माशाळे या बालिकेचा अंत झालाय. ही हृदयद्रावक घटना दक्षिण सोलापूर मुस्ती येथे सायंकाळी चार वाजताच्या सुमारास घडली आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की, गेल्या दोन दिवसात जिल्ह्यात ढगाळ वातावरण आणि उन्हाची तीव्रता अधिक असल्याने कोणत्याही क्षणी अवकाळी पाऊस येण्याचे चिन्ह दिसत होती. शनिवारी दुपारनंतर आभाळात ढगांनी प्रचंड गर्दी केल्याने अगदी सायंकाळसारखा अंधार जाणवत होता. त्यातच सुटलेला जोरदार वारा जणू सोसाट्याच्या वाऱ्याचं रौद्र रूप धारण करून वाहू लागला होता. जोरदार वादळ वारे आणि विजांचा कडकडाट अशातच शहरासह अक्कलकोट तालुक्यातील अनेक गावांना अवकाळी पावसाने झोडपून काढले होते. त्याचवेळी सायंकाळी चारच्या सुमारास मुस्ती येथे वीज कोसळून कुमारी लावण्या माशाळे ही आठ वर्षीय बालिका गंभीररित्या जखमी झाली. तिला उपचारासाठी खाजगी इस्पितळात नेण्यात आलं. या घटनेची माहिती मिळताच दक्षिण सोलापूर तालुक्याच्या तहसीलदारांनी रुग्णालयात जाऊन भेट दिली. तत्पूर्वी तिचा अंत झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. कुमारी लावण्या मुंबईतील चेंबूर परिसरात हनुमान मंदिर एफ सी I येथे तिच्या मातापित्यासह वास्तव्यास होती. तिच्या मावशीचे रविवारी एकवीस एप्रिल रोजी लग्न असल्याने आजोळी आली होती. ती त्यांच्या घराच्या गच्चीवर चार सहा लेकरांसह खेळत होती. त्यावेळी ही दुर्दैवी घटना घडल्याचे सांगण्यात आले.